रेणुका माता की जय. नमस्कार, मी अंगणवाडी ताई खेरडा इथून बोलते. आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार. रेणुका देवीला आम्ही साकडं घालतोय की आमच्या मागण्या मान्य होऊ दे, कारण बाकीच्यांना काय अडचण आहे. सर्व संघटनेच्या अध्यक्षाला माझी हीच विनंती आहे की त्यांनी माघार घेऊ नये, कारण ही तरी एक छोटीशी झलक आहे. त्यांनी नुसती पंगत बसवली, पात्र टाकून ठेवलेत, पण वाढतायत का नाही हे माहीत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की माघार घेऊ नये. जो निर्णय होईल तो होईल, तेव्हा त्यांनी वेतन मानधन नको, वेतन हवे असं सर्वांचंच मत आहे. माझा गाव माझा अभिमान आहे. बचत गटही आमचेच आहेत, शाळा आमचीच आहे, अंगणवाडी आमचीच आहे. तुम्ही आम्हाला किती परिपत्रक पाठवले तरी आम्ही वाटप होऊ देणार नाहीत, कारण तुमची नुकसान आहे. आमचं एक महिन्याचं मानधन गेलं तरी हरकत नाही. आम्ही असं म्हणूया की आम्ही आमच्या भावाला आमची दीपावलीची ओवाळणी दिली. त्यामुळं माझ्या सर्व अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे की त्यांनी माघार घेऊ नये जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत. आपल्याला वाढतायत का नाही हे माहीत नाही, आश्वासनावर थांबू नये. ज्यावेळेस आपला ठाम निर्णय होईल त्यावेळेसच आपण माघार घ्यावे. 9 ते 12च्या आत केव्हाही निरोप आला तर सगळ्यांनी सज्ज राहावं अंगणवाडी उघडण्यासाठी, हीच माझी सर्वांना विनंती आहे. परत एकदा विनंती करते महाराष्ट्रामधील सर्व संघटनेच्या अध्यक्षांना की यावर विचार करावा, माघार घेऊ नये, हीच सर्वांना माझी विनंती आहे. तरी आपल्याला माहीत नाही, कोर्टाने तर निर्णय दिला, मग यांना काय अडचण आहे, यांनी ठरवायला पाहिजे. ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस नाही यांनी विचार केला, मग आता काय आहे? आम्ही तर सगळेच कामं व्यवस्थित करतो. जो कोणी बाहेरचा आलाय तोही अंगणवाडी ताईच घेते, त्याला आमचा दिवस पूर्ण त्याच्यात जातो. त्याला सगळी आयती माहिती पाहिजे, रेडीमेड सर्वे पाहिजेत, लाभार्थी पाहिजेत. कुठं घर असेल किंवा कोणी एखादं आलं बाहेरचं तर त्याला माहीत नसेल तर त्याच्यासोबत आमचा दिवस जातोय, आम्हाला 5 वाजतायत. यावर त्यांनी विचार करावा. कुपोषण तर वाढतंयच, आहारही खराब होतोय आणि मानधनही नाही, तरी पण आम्ही ठाम आहोत. जाऊ द्या गेलं तर एक महिन्याचं मानधन, विचार करू नये, हीच माझी सर्वांना विनंती आहे.